तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर मित्रांनो, घरी बसलो होतो तेवढ्यात कंपनीतून कॉल आला की अमित, कंपनीमध्ये साप आलेला आहे. मग काय, लगेच पोचलो कंपनीमध्ये आणि बघतो तर काय, या भल्या मोठ्या ताडपत्रीखाली तो साप लपला होता. मलासुद्धा माहिती नव्हतं की कोणता साप असेल, पण नंतर काही माणसांनी सांगितलं की तो एक नाग आहे, मीडियम साईजचा आहे. जरा शोधल्याच्या नंतर एका ताडपत्री खालून तो साप निघताना पळताना मला दिसला. पटकन त्याला पकडला आणि तुम्ही समोरचे बघू शकता की आधी तो एक काठी धरलेला माणूस आहे, तो त्या सापाला पकडेल असंच वाटत होता मला. पण जेव्हा तो साप निघाला तर पटकन तो त्याचा जीव वाचवला, तो पळाला आणि मी पटकन त्या सापाला पकडलं, रेस्क्यू केलं. आणि तुम्ही बघू शकता मीडियम साईजचा खूप सुंदर असा साप आहे. तर मित्रांनो, बाजूला उभी असलेले माणसांना कन्फर्म नव्हतं की तो कोणता साप आहे. काही जण बोलत होते तो पानसाप आहे, तर मी सांगितलं की पानसाप नाही, तो आहे Indian spectacle cobra, म्हणजेच आपला भारतीय नाग. तर सर्वांना त्याचा फन बघायचा होता म्हणून काठीच्या सहाय्याने त्याचा फन काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो काही फन काढत नव्हता कारण तो खूप घाबरला होता. पण थोडासा त्यांनी शेवट फन काढला. तुम्ही बघू शकता की हा बघा किती सुंदर असा बारीकसा साप आहे आणि त्यांनी छोटासाच फन काढला. जास्त काही फन तो काढत नव्हता कारण तो खूप घाबरला होता, कारण आजूबाजूला खूप माणसं होते, त्यामुळे तो खूप घाबरला होता. तर मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला काही जर असा साप निघाला तर त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. कोण सर्पमित्र असेल तर त्याला कॉल करा आणि त्याला सुखरूप पकडेल तो आणि त्याच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देईल. तर मित्रांनो, आपण सुद्धा आता लवकर त्याला पॅक करणार आहोत आणि त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहोत. तर त्याला आपण पॅक केला आणि इथं सोडायला आलो. त्याला आपण सोडता क्षणी तो बघू शकता तुम्ही, सोडता क्षणी तो निघून गेलेला आहे. त्याला आपण सुखरूप सोडलेला आहे. आणि अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.